होतं. आणि म्हणून मी लिहिलं, चालीतच म्हणून दाखवतो ते गाणं. चार पाच मुलं बसले, जमले, खेळतायत. आमच्या बंगला एकदम चांगला, आमच्या बंगला एकदम चांगला, चांदोबाचं घर जसं डोंगरावर, चांदोबाचं घर जसं डोंगरावर, आमच्या बंगला एकदम चांगला. खिडकीतून येतो बघा गोड गोड वारा. त्यांना असं नाही थंड वारा येतो, उष्ण वारा येतो, त्यांना तो गोड वाटतो. खिडकीतून येतो गोड गोड वारा, पावसाचं पाणी वाजतं छपरावर, चांदोबाचं घर जसं डोंगरावर, चांदोबाचं घर जसं डोंगरावर, आमच्या बंगला एकदम चांगला. झाडाच्या छत्रीखाली मजा खेळताना, काय कल्पना आहे बघा, झाडाच्या छत्रीखाली मजा खेळताना, फुलांचा चेंडू जातो कौलावर, गरुड्याचं घर जसं डोंगरावर, चांदोबाचं घर जसं डोंगरावर, आमचा बंगला एकदम. शाळेत म्हटलं ना हे शाळेत, तर ते सगळे सर माझ्याकडे बघतात, सगळे गायला लागतात मुलं. तर मुलांना ना कमीत कमी यमक जेवढी द्याल ना, लांब लचक ओळ मुलांना कधीही आवडत नाही. ते मोठ्या कवीला आवडतं किंवा समीक्षकांना खूप आवडतात, पण लहान मुलांना दोन दोन शब्दांचं असतं. आमच्या बंगला एकदम चांगला.
एकदम चांगला.
आणि पुढचं कडवं असं आहे की अंगणात भरते पावसाची शाळा, अंगणात भरते पावसाची शाळा, पुस्तकाचं पान एका थेंबावर, चांदोबाचं घर जसं डोंगरावर, चांदोबाचं घर जसं डोंगरावर, आमच्या बंगला एकदम चांगला. चांदोबाच्या घरापेक्षा आमचं घर छान छान झालं. कटा लगेच फुली मारतात. हा, चांदोबाच्या घर घरापेक्षा आमचं घर छान छान, आनंदाने गातो सगळे जमल्यावर, चांदोबाचं घर जसं डोंगरावर, चांदोबाचं घर जसं डोंगरावर, आमच्या बंगला एकदम चांगला.